नमस्कार, लक्ष्मीच्या पावलांनीमध्ये आज आपण पाहत आहोत, सरोजशी बोलण्यासाठी आद्वेक जातो तेव्हा ती फार चिडलेली असते. रात्रीही मी पाहिले, याच्या आधीही 3 वेळा पाहिलं, तुम्ही दोघं एकमेकांना बिलगून होते आणि ती मुलगी तुझ्याजवळ येण्याचा एकही चान्स सोडत नाही. मला ती मुलगी पसंत नव्हती, पण आबांच्या हट्टाखातर ती मुलगी लग्न करून आली, बघता बघता तुझ्या रूममध्येही आली, पण तिच्यापासून तू अंतर ठेवायचं तर तू तिच्या आणखी जवळ चालला आहे, तिच्या जाळ्यात तू अडकत चालला आहे. ती मुलगी फार हुशार आहे, ती तुला जाळ्यात अडकवत आहे हेही तुला कळत नाही. तुम्हाला खूपच डिसअपॉइंट केलं आहे असं सरोज बोलू लागते आणि तो तिला समजवण्याचा प्रयत्न करत असतो, पण सरोज मात्र फार चिडलेली असते. तो सांगतो, आई असं काहीही नाही, अगं तुला काहीतरी गैरसमज झाला असं म्हणत तो तिच्याजवळ बसतो, तिच्या हाताला हात लावतो, ती लगेच तो हात झटकरून टाकते आणि माझ्याशी काही बोलू नको असं म्हणते आणि त्याच्याशी न बोलते होते त्याला रूम बाहेर काढून देते. नंतर ती कलाला बोलवते, कलाला ती एक चिठ्ठी देते. त्या चिठ्ठीत लिहिलेलं असतं, जर कधी चुकून आद्विक माझ्याजवळ आला तर मी त्याला लगेच माझ्यापासून लांब सरसवेल आणि आम्ही कधीही जवळीकता साधणार नाही, पण असा प्रसंग आलाच तर मी त्याला दूर करेल, अशी ती चिठ्ठी लिहिलेली असते. त्याच्यावरती सही करायला सरोज कलाला लावते आणि त्याच्यापासून दूर राहायचं अशी धमकी ती कलाला देते. कलाने मात्र हे चिठ्ठी वाचल्यानंतर तिचा चारित्र्यावरती इतका मोठा आरोप तुम्ही लावताय हे तिला सहनच होत नसतं. ती म्हणते, आजपर्यंत इथे मी तग धरून राहते, इथे फक्त माझ्या आईवडिलांच्या इज्जतीसाठी, पण तुम्ही मात्र माझ्या चारित्र्यावरच आज संशय घेतला, इतका मोठा आरोप माझ्यावर लावला की मी तुमच्या मुलाला माझ्या जाळ्यात ओढते, माझ्याजवळ बोलवते आणि त्या चिठ्ठीवरती तुम्ही मला सही करायला लावताय, हे माझं खरंच खूप मोठा अपमान आहे. आता मी या घरात एक क्षणही थांबू शकणार नाही आणि इथे राहू शकणार नाही, मी निर्णय घेतला आहे माझा, असंही ती त्या सगळ्यांसमोर बोलून दाखवते आणि मग ती चिठ्ठी सरोजच्या तोंडावर फेकून ती कायमची तिच्या माहेरी निघून जाते. पुढे जे काय होईल ते पाहणं खरंच खूप रंजक ठरणार. ते पाहण्यासाठी लव्हली स्वरा चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकरच पोहोचतील. चला तर मग पुन्हा भेटू. धन्यवाद.